सर्व गाडी आम्ही भरून देतो, चला. अजून मदत काय पाहिजे तुम्हाला? आम्हाला नाही थांबता येत.
थोडं तर
अहो, दिवसा आता बसायचंय, कशाला लाईट पाणी? पाणी आहे तिथे, पाण्याची पाणी आहे, लाईट कशाला लागते? अहो इथे तर कुठं लाईट आहे, रस्त्यावरच आहे ना.
लाईट आहे ना का नाही, पण आपण
नाही नाही, आज बसता येणार नाही तुम्हाला, आज बसता येणार नाही.
नुकसानाचा नाही प्रश्न, आम्हाला जायचंच आहे, नाही असं नाही. फक्त आजच्या दिवस ऍडजस्ट करा, उद्याच्याला बी दुकान लागलं
मग चला बरं, घ्या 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 तुम्ही आता गाडी बोलवा, मदत पाहिजे असले आमचे माणसं देतो.
मदतीला माणसं उचला, आपण करणार जागा नाही.
नाही नाही, आमची लेबर आहे तिकडं.
लेबर आहे तर जरा उचला, आणा गाडी, चला लगेच या माझा माल.
आता लगेच तिकडे जाऊन बसा, तुमचं चालू करा तिकडे काम, कशाला इथं वेळ घालवता?
सकाळी करतो चालू.
नाही करता येत नाही, आज थांबता येत नाही. हे सगळी यंत्रणा एवढी आलेली, आज कसं थांबता?
नाही नाही, आम्ही जाणार आहे उद्या, आम्ही नाही म्हणत नाही.
बरं चला आता गाडी बोलवा, बोलवा एक थोडा वेळ थांबतो आम्ही, बरं तुमचं नुकसान नको.
नाही नाही, गाडी बोलवा आणि चला तिकडं.
तिथं लाईट पण नाहीये ना वाटतं.
पाणी सगळं आहे, दिवसा विक्री करायचे, लाईट कशाला लागते?
संध्याकाळी सहाच्या नंतर सात वाजेपर्यंत लाईट नाही. अशी लाईन दिसली पाहिजे, एका लाईनीत आम्हाला जागा दिली पाहिजे आणि पाण्याची सोय आम्हाला तिथं पाण्याची सोय पाहिजे.
बघा सीओ साहेब आहे तिथं, काहीतरी बोल नका उगा.
सीओ साहेब आहे तिथं, काय तुम्ही काय
जागा नाही मिळाली तर साहेब आहे तिथं.
जायला जातो मी, नाही म्हणत नाही. आम्ही प्रश्न फक्त आम्ही मांडतोय.
सगळी सोय आहे, जावा तिथं.
नाव आम्हाला टाकलेली पाहिजे, तुम्ही परत उठू नका आम्हाला.
सीओ सीओ साहेब आहेत, सांगते तुम्हाला. आता आहेत, आम्ही आज इथंच आहे, इथलं झालं की आम्ही तिकडे येतो, चला तुम्ही तिकडं.
चला आता साहेब येते तुमच्या सोबत, चला तिथं काय अडचण
उलट
जागा दे, हाय, काय म्हणते जागा जागा दिल्या का आपल्याला अडचण आहे, मस्त पैकी आपल्याला विकायला काय आपल्या तोंडाकडे जायचं.
नाही नाही नाही, कोणी येणार नाही, कोणी येणार नाही.
तुम्ही तुम्ही चला आता तिकडं, तुमचा प्रश्न संपतोय, चला तिकडे.
आधी तर नाव टाकले सगळ्या खांबांवर, नाव टाकले तर
चला
सगळ्या खांबांवर नाव टाकले तर बसले की परत भांडायला उठतात.
अहो साहेब आहे तिथं, इथलं झालं की आम्ही तिकडेच येतोय, चला तुम्ही.
चला मग चला. नाही जातो आम्ही, आम्हाला जागा देते की नाव टाकले सगळे. अहो जाऊ की लाव तिथं, उठवल्यावर ही लोक आहेत ना, चला. उठायचं नाही बसल्या जागेवर, आम्हाला उठवू नका आता परत, चला.
ठीक आहे, उन्हात ठेवायचा.
काय नाही, सकाळी तुम्ही सांगितलं स्वस्त रात्री सांगायचं.
आणि तुम्हाला काल परवाच नोटीस जिथं दिलंय तिथंच तुम्हाला कळलेला, इथं बसणार बसून देणार नाहीत आपल्याला म्हणून.
अहो पण ते आज बसत आहे, बसत तुमचं रात्री जर सांगितलं असतं का नाही की उद्या बसू नका बरं का. अहो सांगा, माल भरलेला काय टाकून द्यायचं का? मालाच काय जरा सांगा बरं, रात्री जर सांगितलं असतं आम्ही माल भरला नसता ना.
सांगितलं तेच विषय नाही. तुम्ही लगेच दुसऱ्या ऍक्शन घ्यायची ना मग. सात दिवस झाले सांगून ना, आज लगेच रात्री सांगायचं ना. किती दिवस झाला तुम्ही आज पंधरा दिवस झाले सांगत आहे. मग दुसऱ्या दिवशी यायचं ना मग लगेच. आता आम्ही माल भरलेलं काय करायचं?
तुम्ही काल म्हणले असतं ना रात्री, तर आम्ही माल भरला असतो ना, आज सुट्टी घेतली असती. काहीच कारण नव्हतं मग बिनधास्त राहिला असतं घरी. नेमकं सकाळी आले ती म्हणले की आज लावू नका. आता माल आणल्याला कुठे ठेवायचा?
सकाळी येऊन काय उपयोग आहे सांगा बरं?
माल आणल्याला कुठे ठेवणार?
का त्याचा परत निलाव होतो का?
डबल लिला होत नाही त्याचं.
या येऊ
ते म्हणते ते पाठ उचलतो अगोदर, मग काढतो म्हणतो.
उचलू द्या आधी म्हणते की. बरं, उचलू द्या, उचलू द्या, उचलू द्या, चला उचलू द्या.
हा.
लाईनच नाही, सोय सुद्धा नाही पूर्ण. आता तेवढंच तुम्ही काय म्हणता?
पाणी नाही, काही नाही, सोय नाही.
पाणी नाही, लाईट नाही.
सगळी सोय आहे साहेब सोबत आहे. तुम्ही कोणी कुणाला येणार आहे? ते काय लागतंय सांगा, ते करून देतील.
आम्ही तिकडे येणार आहे सगळे, चला
ते म्हणतात ते आहेत तिथं केलं.
कोणती साहेब येणार आहे?
शिवसाहेब स्वतः येते.
चला आम्ही बरोबर, चला आम्ही तिकडे या. आमचं काय अडचण नाही, पण ती हो
तुमची सोय झाली ना, बस होत.
तिथं वाट्यावर नाव टाकून दिलं.
नाही, नाव तिथं आधीच टाकून माणसाने परत.
आज बुक करून टाकले सगळे.
नाव विचार कर, नाव टाकले.
एका माणसाच्या चार नाव टाकून दिले. सगळं सगळं त्याचंच आहे.
साहेब येतो म्हणले सोबत, तुम्ही चला तिकडे
चला, आम्ही आता गाडी भरा सगळं करायचं.
भरायला.
नाही नाही, भरतो, व्यवस्थित भरावं लागतंय. यायला व्यवस्थित.
साहेब
नाही नाही नाही, भरतो आम्ही. नाही नाही, भरतोय. त्या बाकी नाही, एवढं
हो, काय झालं? कशासाठी? कुठं अतिक्रमण? सात दिवसाची नोटीस आहे. सात दिवसाची सात दिवसाची नोटीस आहे तुमची.
सात दिवसाची आधी
तुम्ही सात दिवसात काढा म्हणून सांगितलं, तेव्हा आम्ही बघू.
बोर्ड दिले, आधीची पण दिलेली आहे.
सात दिवसाची.
नाही नाही
हा, हे का बस सात दिवसाची तुमची नोटीस आहे.
नोटीस आधी पण दिली बाबा,
सात दिवसाची तुमची नोटीस आहे. सात दिवसात आम्ही आम्हाला वेळ द्या.
दिलेली आहे, आधी दिलेली आहे, आधी दिलेली आहे.
असं दादागिरी करू नका.
दादागिरी नाही
तुम्ही कुणाच्या तरी सांगण्यावर न कुणाच्या तरी ह्याच्यावर न करू नका कारवाई. सात दिवसाची नोटीस आहे.
काढून घ्यायला लागले,
आम्ही काढून घेतो आमच्या हाताने, आमच्या मनाने करू. तो नाही नाही, तुम्ही आता थांबू नका.
काढायला लागले, त्यांच्या त्यांच्याच हाताने काढायला लागले लोक. आम्ही नाहीच हात लावत आहे.
आम्ही फक्त गटरी, एक मिनिट ऐकून घ्या.
आता त्यांना जागा आहे दुसरी.
तुमची जागा कुठवर आहे? गटरीपर्यंत आहे, बरोबर आहे.
हो,
आम्ही गटरीच्या मागे सरतो.
ती बोर्ड लागला ना बापू तिथं आम्ही देवाच्या.
ती बोर्ड का तुमच्या हातीत आहे का? तुमच्या हातीत आहे का बोर्ड तेव्हा ती?
नाही आमच्या हातीत बसू नये म्हणून बोर्ड लावला.
हा, तर आम्ही तुमच्या हातीत बसत नाही. तुमच्या हातीत आम्ही बसत नाही. उगा गरीबावर अन्याय करू नका तुम्ही.
त्यांना जागा दुसरी दिली आता.
कुठे जागा दिली दुसरी? बोलवा सीओ साहेबाला, बोलवा सीओ साहेबाला. नगरपालिका संयुक्त ह्याने होऊ दे. अख्खं गाव तिथं आलं पाहिजे ना. जेव्हा गाव येईन तेव्हा मी ह्यांना उठवायची जबाबदारी माझी घेतो.
हा, त्यांच्या मागं आलो काय बापू शब्द बाहेर.
आम्ही बापूच्या शब्दा बाहेर नाही. बापू म्हणले.
जाणार नाही आम्ही. हा,
तुम्ही गटरीवर मांडू नका म्हणून तुम्हाला बापून सांगितलं होतं ना, मग काय आई गटरीवर नाही का?
अहो उचलतो ना आम्ही.
घ्या माग.
घ्या माग, चला जाऊन द्या.
हा घेतो की, हा घेतो.
हा, तुम्हाला सांगितलंय ना गटरीच्या माग हे करा, उचला बरं, घ्या माग.
उचला घ्या माग, उचला घ्या माग,
तुम्हाला मी सकाळी सांगितलं होतं का नव्हतं? सगळ्यांना तुम्हाला
घ्या माग, उचल
घ्या माग, चल. तुम्हाला सांगितलंय ना.
हात गाड्या करत तयार.
कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांना सर्वांना जनतेचा नमस्कार. सर्वसामान्य कुऱ्हाड चालवणाऱ्या अधिकाऱ्यांना नमस्कार. ते गटरीचा अर्ज दिला, काय झालं? ते पलीकडे पूर्ण मंजूर केलं
कधी मीडिया चालू आहे का?
सांगितलं त्याला.
गटारीचं पाणी हा मैत्रीच्या नवरात्रात ह्या बोरमधून तिथून पाणी सोडून नऊ दिवस गटारातलं पाणी चालू होतं. यांच्या क्षीरसागर बंधूंचा एक कमला भवानीचा भक्त लोटांगण घेत दरवर्षी देवीला लोटांगण घेतो. त्यावेळेस ह्या माऊलीला विचारा, त्याच्या नाका तोंडात पाणी गेलं ते गटारातल्या पाण्यात. म्हणजे भक्ताची टेहळणी करणारा हा कुत्रा, तिथून पाणी सोडणारा, याचा एव्हिडन्स पुराव्यानिशी मी तुम्हाला देतो.
काय काय घेऊ बबन काका? हो शिवसाहेब एक मिनिट. हो मुख्याधिकारी साहेब, त्यांची सोय काय आहे काय?
तिथे किती भाजी मंडई?
सगळे तिथे येतील त्यावेळेस तिथे येतील.
हा हा सगळी ती सोय झाली किती?
अहो तिथं नाव थांबा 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 थांबा.
नाही, त्यांची करा की सगळे.
तिथं वाट्यांवरती सगळ्यांनी नावं टाकून ठेवतेत.
नाही नाही, मी जाऊन आलोय, कुणाचं नाव नाही. आता जाऊन आलोय, आता जाऊन
चला
बोलता या बघून या बघून
आलोय.
चला खांबावर नाव आहे.
सगळे नाव आहेत.
मग तुम्ही काय करा, आता हो का पवार साहेब, तुमच्या जागेवर काढा, मी सोय करतो.
हं. तिथं तिथं सगळे जवळ येतील ना.
मी तिथं नाव नाही तिथे कोणाची लागली, तिथं कोणाचे नाव नाही तिथं.
नाही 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 तिथं बरं एक
बरं एक मिनिट आहे का साहेब, जाऊ द्या. आमच्या ह्या सगळ्या भाजी मंडईचे शेतकरी म्हणून आम्ही तिथं माल नेतो आहे का, नेला. हा नाशवंत ही तर तुम्ही मान्य करता. हा हा व्यवसाय नाशवंत आहे. शेतकरी म्हणून, शेतकऱ्याचा मुलगा म्हणून जाणीव करा आणि नंतर निर्णय द्या. हा नाशवंत आहे आणि ह्या मालाचा जर त्याची विक्री नाही झाली साहेब तर ह्याला जबाबदार कोण? फक्त एवढं उत्तर द्या. हा धंदा जिथं विकतो हा शेतकरी.
आम्ही तिथं
आता बीएनसीच्या जागेवर आहे, तिची जागा आहे म्हणून आमची.
हा हे बरोबर आहे बरोबर. हा हा तुमचं म्हणणं काय, ब्याऐंशी जागेवर तुम्हाला इथनं ती सोय नाही, तुम्ही तिथं या.
हा नाही नाही, आता बीएनसीची जागा आहे.
बरोबर आहे बरोबर.
हा हा हा
एक मिनिट ऐका, तिथं या, तिथं यायला आमचा विरोध नाही. तो त्या दिवशी तुम्हाला कार्यालयात मी सांगितलं विरोध नाही आमचा, फक्त तिथं जेव्हा सगळे येतील तेव्हा तिथं व्यवसाय होईल.
हो नाही, सगळेच सगळेच सगळ्यांनाच घेऊन जायचं आहे.
ज्या टायमाला सगळे येतील त्या टायमाला येतो ना आम्ही.
ह्या चार चार चौघांवर
पण आता
ज्या टायमाला
सगळे तिथे येणार आहेत, पण आता होय तुमच्या जागेवर तुम्ही काढणार आहेत का नाही ते?
आता आम्ही काढणार आहोत आमच्या गटारी.
हा
आमचं आम्ही मागे घेतो ना,
ते आता गटारीच्या मागे जाऊ.
माग माग पालिकेचा रस्ता आहे ना.
पालिकेचा रस्ता आम्ही पावती खातो.
नाही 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 ह्याला अर्थ नाही.
तुम्ही कारवाई करा, काय करायची ती कारवाई करा. तुम्हाला कारवाई काय करायची ती करा.
नाही नाही नाही
तुम्हाला तुम्ही कुणाच्या सांगण्यावर न बोलता, कुणाच्या सांगण्यावर न वागता, हे कळतंय ना सगळ्या जनतेला.
बर, त्यांचं बी म्हणणं बरोबर आहे.
हा
तुम्ही नगरपालिका रस्ता आहे साहेब?
हम्म हम्म.
हा, या पुढे इंजिनियर साहेब साहेबांना उत्तर द्यायला कळायचं नाही, परत परत तुमच्याकडे यावं लागायचं. आमचं जुनं झालंय शाहूनगरचं बांध सगळ्यात पहिलं जर येणे प्लॉटिंग कुठलं झालंय?
आपलं एक काम करा, बॅटरी फक्त माहिती आहे
शाहूनगरचं. हे मान्य? रस्त्यापासून किती मीटरचा रस्ता आहे आमचा? फूट चाळीस फुटाचा. ह्या गटारीपासून चाळीस फूट आतमध्ये टेप टाका ना आधी. हे अतिक्रमण काढा चोरांचं आणि नंतर गोरगरिबावर अन्याय करा. चला टेप टाका आधी मोठ्यांचा, मोठ्यांचा रणगाडा मोडा चोरांचा. गोरगरिबाच्या टाळीवर तर लोणी खाणारे अवलादी आधी त्यांचा पाडा. हाय का, हाय का दम? बोला नुसतं मीडिया त्यांच्या अर्ध्यातून सगळी कारवाई करणार का विचारा. करणार का ती कारवाई? बांधकाम असू, शेड असू, काय असू, सगळं झोपणार का?
तुम्ही फक्त एवढ्या एवढ्या सात आठ जण भाजीवाले येतात, उठलं की इथंच येतात.
बोला, ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. ही जनता ऐकायला तुम्हाला ह्यांच्याकडे उत्तर पाहिजे का नाही? एक आवाज सांगा. सगळं पडलं पाहिजे का नाही?
चला, पोलीस जरा हे करा की जरा.
फटकी टाकून द्या. नाही ना, जनतेला हाकलू नका साहेब. ऐकू द्या, सगळी शेतकऱ्यांची पोरं आहेत.
हे गाड्या लावल्यात रोड, गाड्या काढाय.
शेतकऱ्यांची पोरं साईडला गाडी लावा, प्रशासनाला वेठी धरू नका. सगळ्या साईडला घ्या. आपल्यामुळे अडचण येणार नाही ह्याची दक्षता पाळा.
तुम्हाला त्या दिवशी कार्यक्रमात चार्जिंग केल्यामुळे तुम्ही इथं आले काय?
कुठलं?
कार्यक्रमात चार्जिंग आले काय?
एक मिनिट आहे का साहेब, पत्रकार साहेब, मी बोललो ती बरोबर आहे का नाही ह्यांना विचारा.
नाही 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 उठलं ते आपलं खाजगीत काय ठरलेलं आहे की तुम्ही सगळे तिथं आणून हे एका मिनिटात तिथं घेतो.
चाळीस फुटाचा रस्ता आहे मॅडम, सगळ्यांनी जी आहे साहेब बरोबर आहे. एक मिनिट आहे का, तिथून रस्ता तिथं टेप टाका, तिथून बी इकडे टाका आणि आधी ह्यांचे पाडा. साहेब हे आमचा ही ये इकडे कुठे गेला आमचा भाऊ? बघा ही ह्याचा पोराला बावन्न टक्के पडलेत फर्स्ट क्लास मध्ये. आज त्याला आर्मीला ह्याला ऍडमिशन घ्यायचे बारामती, पैसे आणायचे कुठनं?
गेला होतो माझ्या हातात.
कुठं भाऊ,
पैसे आणायचे कुठनं ऍडमिशनला?
कुठं मागं म्हणताय तुम्ही?
काढावं तर लागेल ना गटरीवरचं सगळं.
हा, मग ती काढून घ्या,
हा.
ते आमचं आम्ही काढू,
मागं काय म्हणताय तुम्ही?
नाही नाही ते काढायलाच चालू काढायला.
आमचं आम्ही काढू, आमचं आम्ही काढू.
नाही साहेब एक मिनिट आहे का?
हो थांबा, ते ठरलंय, आमचं आम्ही काढू.
हा
तुमच्या नोटीस प्रमाणे आमचं आम्ही काढू. तुम्ही सात दिवसात टायमिंग दिला, आम्ही आमचं आम्ही काढतो.
हा नो
नाही, हे दुसरी नोटीस आहे, आज काढू दे बा. हे नोटीस आपण सात दिवसांनी नोटीस देऊ, दुसरी नोटीस
बर थांबा थांबा, ऐका साहेब, हो का मीडियाला मीडियाला उघड सांगतो, ह्यांच्या समोर ह्या गट नंबरचं कार्ड बंद आहे का नाही विचारा ह्यांना. अहो बोला ना तुम्ही,
बंद आहे ना,
कार्ड बंद आहे जनतेसमोर सांगा, आवाज जोरात सांगा.
बंद आहे, बंद आहे, बंद.
हा हो का, ही बांधकाम किती चालू आहे फिरवा. कार्ड बंद असता होतो ही डोळ्याला दिसत नाही, गोरगरिबांचा संसार उघड्या पाडता का?
हे दिसत नाही तुम्हाला, गरीबाच गरीबाच दिसत तुम्हाला.
तिथं बांधकाम आतमध्ये चला, चला आतून. तुम्ही प्रशासक आमच्या बरोबर येताल का नाही? चला,
इथनंच बोला, इथनंच बोला, इथनंच बोला.
तुम्हाला दिसून आंधळे हो का? काय घोड्यासारखं लावले काय पकाली अधिकाऱ्यांना?
तुम्हाला हे दिसत नाही.
हा अहो ज्यांच्या हातावरची पोट शेतकऱ्यांच्या लेकरांना जाणार, तुम्ही बी शेतकऱ्यांची पोरं आहेत. आईच्या पोटात नाही ह्यांनी तर नाही ठुलं, नोटा खाणार नाहीत, नोटा सोनं खाणार नाहीत तुम्ही. जेव्हा ही पिकवत्यात, जेव्हा ही विकत्यात, तेव्हा त्यांच्या अन्नावर जगता. ठीक आहे, गांजा विकत नाही, दारू विकत नाहीत, किंवा काय दोन नंबर हिथं चरस गांजा विकत नाहीत इथं रस्त्यावर बसून.
तुम्ही अख्ख्या
आणि एवढा रस्ता मोठा आहे.
अख्ख्या शहराची मंडळी तिथं आणा, मग बघू.
सांगा साहेब, जनतेची तक्रार ह्यांनी लिखी दाखवा. तुम्हाला कुणाची तक्रार आली? हा तक्रार दाखवा.
एकाची नाही.
त्यांनी काय म्हणले तक्रारीत अधिकाऱ्यांच्या जनतेची तक्रार असते का नाही मॅडम?
मग त्यांना बोलाय का नाही? त्यांचे आणि आमचा वाद आहे का नाही आता सध्या? त्यांच्या ह्या जागेवर बसलोय का नाही आम्ही?
हा हो हो मी काय मी मी काय आमचा रोल फक्त तुम्ही तिकडे चला.
मग तुम्ही तुम्ही आता तुम्ही हा तुम्ही
हे नाही हे नाही काढले.
आता एक मिनिट, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
अहो चला हो साहेब, माझा मी कारखान्याचा रोड झालाय, थांबा.
ओ थांब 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 थांब. तुझा विषय आहे का? ए थांब, तुझा विषय.
या
बोलू द्या, बोलू द्या सगळे.
अरे ती तहसीलदार
या अहो थांबा दाजी, दाजी दोन मिनिटं. या बी उबाळे साहेब होते पहिले भूमी अभिलेखला, बिगर गट नंबरच्या आमच्या वडिलाच्या नावावर नोटीस काढली.
बाबा दाब
उबाळे नाहीत ती.
हे नाही ह्यांच्या आधी होते पहिले.
हा, बरं आता एक मिनिट ऐका.
आणि मग
थांब.
बरं, बोला बापू, बापू बोला.
तुमचं म्हणणं काय आहे की मी ह्या भाजीवाल्यांना तिथं न्यायसाठी आलो, बरोबर?
हा हा हा
आम्ही येतो, तुम्ही अख्खी मंडई तिथं भरवा, आम्ही
हा मंडई
करायचं करायचं की सगळं पुन्हा हळूहळू करायचं.
तिथे येतो. तुम्ही आठ एक मिनिट, एक मिनिट ऐका. तुम्ही आठवडा बाजार पहिला भरवा, पहिल्या आठवडा बाजारला आम्ही तिथे आलो.
हा आठवडा बाजार भरवा, आठवडा बाजार इथं भरवा.
हा तेव्हा तिथं पहिल्यांदाच आम्ही ह्यांना घेऊन आलो. बरं, भाजी विक्रेता तुमचं म्हणणं काय आहे?
साहेब ही म्हणतात ना गटराव बसतात, ऐका.
आमचं म्हणणं एकच आहे, उद्याचा बाजार तिथं भरवला आणि सगळे भाजीवाले म्हणून तिथं उद्या आता म्हणलं तयार आहे.
हं.
आता यांनी आश्वासन द्यावं, उद्याचा बाजार आम्ही तिथं बघू.
संपला विषय.
हा बाजार इकडं आणायचा.
संपला विषय.
बाजार तिथं भरवला की आम्ही आलो.
आलो. हा
बरं काय करा बापू, तुम्ही आता तुम्ही पवार साहेब कारवाई करा.
हा, हा. हा, हा, हा.
तुम्ही करा तुमची कारवाई,
नाही नाही तुम्ही ऐका
बरं, हा तुमचं काय म्हणणं आता?
माझं काहीच म्हणणार नाही.
आता तुमचं म्हणणं काय नाही ना? आम्ही ना आमचे अधिकारी बघून येऊ.
हा
चल तुम्ही जावा मग.
साहेब, आमचा आता ह्यांनी आठवडा बाजार
साहेब थांबा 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 थांबा. त्यांचं पण बोलणं झालंय. तुम्ही आम्हाला सात दिवसात नोटीस दिली.
आणि दुसरी गोष्ट, हो बापू, तुम्ही वाघ सरकू शकत नाही रस्त्यावर.
मागच्या रस्त्याचा अतिक्रम काढा, ते
द्या काढा
नाही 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 ऐका की तुम्ही त्या रस्त्यावर जाऊ शकत नाही.
अतिक्रम काढा रस्त्याचा. ती नाही नाही ती सरकारचं नाही, आमचं आम्ही ठरवू.
नाही नाही अहो का कसं आहे माहिती का, तुम्ही जर मागे टाकलात ना उगाच मला मग आणखी एक्स्ट्राचा पोलीस पोर्टचा करावं लागेल.
त्या रस्त्याचं तुम्ही ते ह्यांना करा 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 करा.
करा, जनतेला दिसू दे.
मागे मागे जातो नाही तुम्हाला बापू रस्त्यावर.
हा. नगरपालिका हद्द कुठवर आहे?
कुठं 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 जात आहे
हा
हो अध्यक्ष,
नाही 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 ह्या ह्या साईडची बायपास पतूर, ह्या साईडची नाही.
मुळात
कोणत्या? त्या साईड, त्या साईडची नाही.
दोन्ही चेंबर आहे.
हो दाजी, मुळात देवीचं माळ आहे ना जे मंदिर, त्याला गावठाणच नाही मुळात पहिली गोष्ट.
काय रस्ता?
त्याच्यामुळे नगरपालिकेच्या हात कुठवरच नाही.
तुम्ही काय करा माहिती का, पलीकडचे जे रस्त्याचे अतिक्रम आहेत का नाही ती काढा आणि मग आम्हाला सांगा.
हा एक मिनिट ऐका, तुम्हीच मान्य करता चाळीस फुटावर रस्ता आहे, मारा फक्की का आमच्या जनतेची मागणी मान्य करा की. चला ना, करा, खुला करा, चला आम्ही बी उठतो.
तुम्ही चाळीस फुटाचा रस्ता खुला करा, मागं बी येत नाही आम्ही.
ए गाड्या इका इथं इका फिरून इका पुन्हा बस गाड्या हात गाड्यावर आणा, काय नाही बरं पडत शेतकरीत आपण.
त्यांना सांगितलंय ना गाड्या हातगाडी तयार करा म्हणून.
हा बर, तुम्ही लिखी स्वरूप द्यायला तयार आहे का? शेतकऱ्याचा माल रस्त्यावर विकायचा अधिकार नाही, द्या लिखी.
आणि ह्यांच्यावर भूमी.
तपासे साहेब यांनी लिखी द्यावं की आम्हाला, आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने शेतकऱ्यांचा माल विकायचा अधिकार रस्त्यावर नाही असं लिखी द्यावं. आम्ही शेतकरी सर्व आम्ही आमच्या महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊ, दारात आमरण उपोषण करू किंवा आम्ही आत्मदहनाचा इशारा देतो. जर आमच्या शेतकऱ्यांनाच न्याय नाही, आमच्या आता शेतकऱ्यांची मुलं बारावी दहावी पास झालेत साहेब, ऍडमिशन घ्यायचे कसे? अहो तुमच्या पगारी चालू, तुमचं रात्रंदिवस सेकंद बंद नाही हो. तुम्हाला तुमच्या सुट्ट्या असल्या तरी पगारीत आणि बंद असलं तरी पगारीत, पण आमच्या शेतकऱ्यांना चोवीस तास रानात करायचंय. तुम्ही रातची दिवसाची लाईट द्याय ना, रातचं लाईट देताय.
आम्ही एक एक तीन तीन महिने जेव्हा वांग्याचं लावतो ना भुई रोप, तेव्हा वांगी येतात आणि त्याला किती कष्ट लागते हे आम्हाला माहिती आहे.
पवार साहेब, तुम्ही आम्हाला सात दिवसाची नोटीस दिली.
नऊ तारीख आहे त्याच्यावर अंतिम.
पंधरा दिवसापूर्वी.
नऊ तारीख आहे.
ऐका की, ऐका की, ऐका की. आता परत- ए, थांबा, थांबा.
नोटीस दाखव रे.
परत तुम्ही सात दिवसाची नोटीस दिलेली, त्या सात दिवसाची आता आम्ही कारवाई करू, तुमच्या जागेत आम्ही बाजूला.
हा, बस.
एवढी जर विनंती नसेल मग तुम्ही आम्हाला तुमच्या पद्धतीने तुम्ही करा, आमच्या पद्धतीने आम्ही करू. तुमच्या सगळ्या जागे प्रत्येक ठिकाणी असतंच की कुठं ना कुठं तुम्ही नोटीस द्या आम्हाला.
बऱ्याच वेळा येऊन सुद्धा सांगितलंय आपण.
सात दिवसाची सा- सात दिवसाची नोटीस दिली, पण आम्हाला वेळ देतात का नाही?
अहो, पण एक मिनिट.
पंधरा दिवसापासून आपण वेळ दिलाय.
आम्ही तुम्हाला निवेदन देतोय की आम्ही तुमच्या जागेत नाही. तुम्ही काल तरी आम्हाला सांगायचं ना की बाबा तुम्ही आम्ही कुणाला?
दिलं की त्या- त्याच दिवशी तुमचं जेव्हा आलं
नाही हो, आ, तुम्ही आज आलाय, तुम्ही काल सांगायचं ना.
नाही, नाही, काल कालचं आम्ही गुन्हे दाखल करू म्हणून दिलं. अपघात झाला त्याच्या आधी काढायचं आपण दिलंय ना, आधीची नोटीस आहे.
नऊ तारखेपर्यंत अहो, आधीची ना, तुम्ही नंतर का दिली नऊ तारखेपर्यंत उठा म्हणून?
तरी उठले नाहीत लोक.
नऊ तारखेपर्यंत दिली ना मुदत.
पंधरा दिवसापूर्वी दिली तरी उठले नाहीत ना लोक. त्यात पण मुदत दिली होती.
नऊ तारीख आहे, नऊ चार.
बंगल्यावर जा.
आम्ही नऊ चार पर्यंत उठतो.
ही नऊ चारला दिली मागची ही.
नाही नाही, मागचं पत्र आहे नऊ चारचं.
सात दिवसात दिली.
दोन पाचला दिले.
हा, सात दिवसात, सात दिवस म्हणजे नऊ तारीख.
तुम्ही लेटेस्ट थांबा थांबा, तुम्ही सहकार्य करा आम्हाला.
तुम्ही दिलंय.
तुम्ही एक लेटेस्ट लेटेस्ट नोटीस द्या एक दोन दिवसाची, मग आम्ही दोन दिवसात मागे घेतो. आणि आम्ही आजच्या आजच मागे घेतो, फक्त आम्हाला एक नोटीस द्या.
ठीक आहे, तुमचं तुम्ही घेताय.
हा, आमचं आम्ही हो, आमचं आम्ही ठरवू मागे घ्यायचं ना.
बापू, तुम्हाला मागं घेताना नाही बरं का.
तुम्ही तुम्ही परत तुमची प्रशासकीय काय कारवाई करायची ती लिगली करा.
नाही नाही, मागं घ्या.
तुम्ही लिगली नाही, एक मिनिट ऐका, तुम्ही मागचं काढा ते अतिक्रमण सगळ्याची वट्टे पिट्टे पाडा सगळे.
ह्या लोकांना त्रास होईल. ते बघू नंतर मी
नाही ना, मग का ते मोठ्याचं म्हणलं ते बघू नंतर. तुम्ही त्यांच्या पगारीवर का जनतेच्या पगारीवर
मागं घेताना ना बापू, मागे सांगतो भाजी मंडईची केलेली आहे.
तुम्ही असं का करता?
मागच्या रस्त्याला मागचे र- रस्ता जे आहे ना ते बंद होऊन जाईल ना.
तुम्ही मा- त्या रस्त्याचं मग समोर थांबा, थांबा.
मग त्या रस्त्यावर खुला करा ना.
हे- हे काढा, हे काढा, त्या रस्त्यावर काढा, त्या रस्त्यावर
दीड फूट आहे आतमध्ये, शटरच्या पुढे दीड फूट आहे, शटरच्या मागे दीड आहे.
काढा सगळं हे. हे काढलं की आम्ही आमचं उठवतो.
हा, आणि वरणापर्यंत तासाची.
हा, त्याच रस्त्यावर येतो ना आम्ही. थांबा, थांबा, नाही, नाही, नाही. त्यांचा संबंध आहे का? हे नगरपालिका.
एक मिनिट आहे का, आज मीडिया आहे, मी तुम्हाला
आता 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 खुल्लं झालं आपला विषय. एक मिनिट थांबा. तुमचं म्हणणं आहे त्या रस्त्यावर तुम्ही येऊ नका. त्याच हा, एक मिनिट, एक मिनिट, एक- एक मिनिट, एक मिनिट, बरोबर आहे, रस्ता रहदारीचा आहे.
रस्ता- रस्ता रहदारीचा आहे.
त्या रस्त्यावर आम्ही येत नाही. मागचा अतिक्रम काढा, त्याच रस्त्यावरचं काढा, त्याच रस्ते बी रस्ताच आहे ना.
किती फुटाचा रोड आहे
तुम्ही शहरातील सगळ्या जनतेचे मुख्याधिकारी आहेत, एकट्याचे नाहीत. तुम्ही न्याय सगळ्याला सारखा द्या.
परत हे लोक चालेत बापू, कशाला तुम्ही अडीत आहे लोकांना?
कुणाला अडवलं? कुणाला अडवलं?
लोक चालेत ना.
भाजीवाले?
लोक
नाही, एक मिनिट एक मिनिट आहे का? तिथं आठवडा बाजार भरले तुम्ही उठणार का नाही?
हा, बस.
अजून काय पाहिजे? ह्यात माझं काय राजकारण नाही का काय येतं?
आठवडा बाजार भरवा.
तिथं एक माणूस येत नाही आता, जाऊन बघा तिथं.
चला तिथं.
तिथं एक माणूस येत येणार नाही तिथं.
एक मिनिट ऐका, समजदारीने सगळं होईल. तुमच्या म्हणण्याप्रमाणे हे सगळं काढतो, फक्त तिथं तुम्ही आठवडा बाजार भरवा, विषय संपला.
नाही, तो तो पण विषय करायचा.
आणि तिथं आता एक माणूस येत नाही साहेब.
आणि हो का, तिथं जर आठवडी बाजार जर भविष्यात भरला तर पुन्हा जर तुम्ही मला तिथं जागा मिळेल तुम्हाला, तर तुम्हाला अतिशय जे बाजूची जागा मिळेल तुम्हाला सांगतो.
आम्हाला एक मिनिट एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
आता संधी आहे जागा चांगली पकडायची. आता संधी आहे चांगली जागा तिथं जाऊन जरा.
एक एक मिनिट एक मिनिट तिथला विषय सांगतो तुम्हाला. तिथं आता प्रत्येकाने नाव टाक.
नाही बापू, मी जाऊन आलोय आता.
सगळ्यांनी नाव टाकले.
अहो मी जाऊन आलोय, मी जाऊन आलोय, नाव वगैरे काय नाहीत. नाव- उलट तुम्ही आता गेला तर फायदा आहे बघा तुम्हाला.
बरं. बरं, एक मिनिट. ती जागा धरायचे नियम धोरण काय असेल का नसेल?
नाही, तुम्ही जाऊन धरा तुम्ही.
तसं नाही, तसं तसं नाही, तसं नाही. समजा मी तिथं बसलो, एखादा माझ्यापेक्षा वर चढ आला, ती मला उठ इथं माझी जागा आहे, त्याला नियम धोरण तरी पाहिजे ना.
अहो, एक बापू त्याच्या खांबावर वाटायला नंतर.
नाही हो.
नाही नाही नाही, थांबा. नियमानुसार एक मिनिट, ती नावाजवळ तुमच्या नियमानुसार तर पाहिजे का नाही
नावाजवळ द्या.
कसं?
की बाबा ही जागा ह्या युक्तीला.
ठीक आहे ना, या ना तुम्ही तिथं. आम्ही करतो नियम- नियम धोरण काय ते मी स्वतः तिथे थांबतो तिथं आता.
मग आता एक मिनिट ऐका, त्या- त्यानुसार आम्हाला पत्र द्या की ही जागा ह्या माणसाला दिली.
तुम्ही इथून निघा तरी आता, या तरी इथं.
तुमचं निघायचं चाललंय.
हा.
तुम्ही काढा- ती काढा
आणि आठवडे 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 बाजार तिथं भरणारच आहे पण नंतर तुम्ही म्हणू नका की आम्हाला जागा तिथं अशी कोपऱ्यात दिली.
मग आम्ही तुम्हाला
आमचं शेतकरी तो आम्हाला माहिती आहे, उन्हात तानात विकायचंय, आमची काळजीच करू नका.
आता थांबा, आता विषय नगरपालिकेवर राहिलाय. तुमचा जो रस्ता आहे का नाही, तुम्हाला रहदारीचं म्हणताय का नाही, त्या रस्त्यावर तुम्ही येऊ नका म्हणताय, त्या रस्त्यावरचीच रहदारी काढा ना आधी, ती अतिक्रमण समोरच दिसतंय तुमच्या.
दाखवा ना साहेब. चला मी तुम्हाला दाखवतो.
थांबा, थांबा, नाही, नाही, हिथनं काय लोकांना दाखवायची गरज आहे? हिथनंच दिसतंय की हिथनंच. बाबा तुम्ही काढा हे सगळं, हे रस्ता मोजा की किती फूट तुमच्या तुमच्या अधिकारात तर असेल का ना, ही रस्ता किती फुटाचा आहे, ह्याच्यावर अतिक्रम किती, ती बघा ना, कारवाई करा, सगळ्यांसारखा न्याय द्या. ती एका मिनिटात उठतो.
ती प्रत कुठे? बरं, अं, तुम्हाला
वाघमारे साहेब, तो रस्ता किती फुटाचा आहे? हा, चाळीस फूट मोजा.
मोजा.
मोजा चाळीस फूट. थांबा ना, आपण नाही करायचं.
त्यांनी चाळीस फूट म्हणले, रेकॉर्डिंग करा.
चा- चाळीस फुटाचा रस्ता आहे का नाही वाघमारे साहेब?
जरा गर्दी कमी करावं.
नाही नाही, तिथं कुठलं नाही, अजिबात प्रॉपर्टीला अडचण नाही, काय नाही. पलीकडे होरे दोघ जण शेतकरी शेतकरी जाऊन
थांबा, थांबा, थांबा. ते त्यांचे त्यांना बरोबर आहे. आपण आपल्या कायदेशीर भांडायचं, आपल्याला ह्यांचं काय
बरं.
तुमचा चाळीस फुटाचा रस्ता करा. थांबा थांबा एक मिनिट. तुमचा चाळीस फुटाचा रस्ता करा, त्या चाळीस फुटात कोण जर नाही आलं तर आम्ही येणार नाही,
हा.
बरोबर?
म्हणजे त्यांना मुभा दिली का लेखी स्वरूपात पुढे या पलीकडनं? हाच रस्ता फक्त सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी नाहीये आणि मोठ्या दंडांगट्यांसाठी पलीकडनं बांधकाम करून शेड मारा असं त्यांना आदेश आहे का रस्त्यावर नगरपालिकेच्या?
तो- तो रस्ता चाळीस फुटाचा करा.
आहे का? हो वाघमारे साहेब, आहे का?
असेल राव, असेल त्यांना.
आणि तुम्ही म्हणता ना आठवडी बाजार तिकडे लवकरच भरवायचा आहे.
भरविला की येतो की संपला विषय.
हा, आठवडा बाजार
तुम्ही भरवा की लगेच येतो.
तिकडे भरवायचंच आहे.
एकदा लोकांना जायला काय तिकडे लोकांना
हा
तुम्ही तुम्ही तिथं आठवडा बाजार भरला मग येणार की, मग येणार की मग.
हो का? हा, बरे भरणारच आहे. हा, पण नंतर तुम्हाला ती जागा मिळणार नाही भाजी
अहो नाही मिळली तरी चालेल,
जागा भेट.
आम्ही
आम्ही उभं राहून ऐकू तिथं.
हो का, तुम्हाला मी दाखवलं ना गाव साहेब, तुमच्या समोर डोळ्यासमोर पाणी येत होतं का नव्हतं? सोडत होते का नव्हते नवरात्रात रस्त्यावर? तरी डोळे झाक्याला तुम्ही.
तुम्ही
काय डोळे जाग केला?
पाणी
नाही ना कारवाई. ह्या का पाणी तुम्हाला दाखवतो व्हिडिओ, तुम्ही नवीन आहे.
जाऊ द्या बाबा काका, काका जाऊ द्या.
बाकीचे पहिले जाऊन द्या.
आता आपला विषय मिटलेला आहे.
आणि सा ऐका आठवडी बा तिकडे.
एक मिनिट ऐका नाही, आपला विषय आपला विषय मिटलेला आहे. त्यांनी आम्ही मागे जात नाही. मागचं चाळीस फुटातलं रोड मध्ये सगळं अतिक्रम काढा.
हो का साहेब, मी ह्यांना हे समोर आहेत साहेब, मी ह्यांना रीतसर विचारलेलं, ह्यांची उत्तर मी तुम्हाला सांगतो. हा रस्ता ज्यावेळेस गुगळे करत होते त्यावेळेस मी म्हणलं पूर्णपणे रस्ता मोठा का करत नाहीत, तर ती म्हणले तेवढाच आहे. ह्या मधल्या रस्त्याची ह्या ही सारखा सारखा त्यांना मीडियावाल्यांना दाखवू द्या सर का ही रस्ता जी केलाय का, ह्या रस्त्याची ह्यांनी वर्क ऑर्डर दाखवावी. ह्यांना मी विचारलं हा रस्ता मला परमिशन दाखवा, तर ही लग राहिलेला तिकडे टाकलाय. कन्या शाळेच्या मुली इकडे जातात. हा रस्ता महत्वाचा होता, रस्ता महत्वाचा होता, कुणाचा महत्वाचा होता? शाळेतल्या मुलींचा महत्वाचा आहे का स्वराचा महत्वाचा आहे? जनतेसमोर आणा दोन्ही. आणि हा रस्त्याची वर्क ऑर्डर आहे का? नाही म्हणले तुम्ही. ही माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे ना, खोटं बोलले तर काय म्हणले? नाही. कशात टाकून दिलं तुम्ही हा रस्ता?
राहू द्या की, थांबा
थांबा जरा.
नाही ना,
थांबा थांबा.
हो बबनराव, थोडं थांबा जरा.
हो काका, एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट.
अहो जनतेसमोर येऊ द्या.
अहो एक मिनिट थांबा थांबा थांबा.
ही लोकांना जर शेतकऱ्यांना हे करत असतील.
आपला मुद्दा काय चालू आहे?
आठवडी बाजार तिकडे भरणार आहेत आम्ही.
हो चालतं, आठवडा बाजार.
हो, आठवडा बाजार भरला.
हो थांबा थांबा थांबा.
आज आणि आठवडा बाजार काय आज भरणार नाही, आता शुक्रवारी भरणार आहे ते.
हो चालतंय की.
हा
आठवडा बाजार सुरू झाला, एक त्याचा उद्देश काय आहे? आठवडा बाजार सुरू झाला की सगळे शेतकरी तिथे येतील, सगळ्या जनतेला कळण मंडई तिथं झाली, मग माहिती झाल्यानंतर गिऱ्हाईक तिकडे.
ह्यांना ह्यांना बी प्रशासन म्हणून आम्ही वाऱ्या आठवडी बाजार तिकडे घेणं चालूच आहे आमचं. आणि काय माहिती का, आठवडी बाजार तिकडे आल्याशिवाय लोकांनाही सवय पडणार नाही तिकडे यायची.
बरोबर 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 आहे
आठवड्या बाजार गेला शंभर टक्के
राईट, खरंय आता खरं.
तुमचं, तुमचं बरोबर आहे. तुम्ही आठवडा बाजार चालू करा, आम्ही तिथे येतो.
हा, मग एक काम करा, सामंजस्याची भूमिका तुम्ही घ्या,
हा हा
हो हो,
तुम्ही आधी चला.
हा चला चला.
हा चला, काढा पवार साहेब, काढा
नाही नाही काय काढा, काय ते काय काढा.
आठवडी बाजार तिकडे आल्यानंतर शंभर टक्के हो.
भाजीवाले, चला की.
भाजीवाले तुम्ही आहे ना?
हा
हो भाजीवाले माझे विश्वास आहे का?
शंभर टक्के.
मी आहे ना, मी बघतो. चला ना आपण दोघं जाऊ.
चला की.
चला.
तुम्ही या तिकडून पीडब्ल्यू वाल्यांना दाखवतो जरा. चला
काका, हो काका, त्यांना जाऊ द्या.
गटारी तर कुठे गेलो?
त्यांना आपण.